तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात 25 जून 1975 रोजी आणीबाणी पुकारली. त्यातून त्यांनी लोकशाहीचा गळा घोटत आपली हुकुमशाही वृत्ती दाखवून दिली आहे. त्यामुळे दरवर्षी 25 जून हा दिवस देशात संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार आहे. यासंबंधी केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. तसंच यासंबंधीची अधिसूचनाही तातडीनं जारी करण्यात आली.
नुकत्याच झालेल्या 18व्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षानं भाजपला संविधान बदलण्यासाठीच 400पेक्षा अधिक जागा हव्या आहेत असा प्रचार केला. काँग्रेसच्या या प्रचाराचा फटका बऱ्यापैकी भाजपला बसला. त्यामुळे याला उत्तर देण्यासाठी आता केंद्र सरकारनं नवी राजकीय खेळी खेळली आहे. पहिल्याच अधिवेशनात विरोधी सदस्यांनी संविधानाच्या प्रती हातात घेऊन शपथ घेतली तर त्याला प्रत्युत्तर म्हणून भाजप सरकारनं सभागृहात आणीबाणीचा निषेध ठराव दाखल केला. या पार्श्वभूमीवर काँग्रेसला धडा शिकवण्यासाठी आज केंद्र सरकारनं दरवर्षी 25 जून हा दिवस देशात संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याचा निर्णय घेतलाय. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 25 जून 1975 रोजी देशात आणीबाणी पुकारली होती. आणीबाणीच्या काळात ज्या लोकांनी मरणयातना सोसल्या त्याचं स्मरण करण्यासाठी संविधान हत्या दिन पाळण्याचा निर्णय घेण्यात आलाय असं केंद्र सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय.